हे माझं 20 गुंठे क्षेत्र आहे आणि या 20 गुंठे क्षेत्रामध्ये पेरू लावण्याचं नियोजन चालू आहे. पूर्ण चारी बाजूने जाळीचं कंपाऊंड केलेलं आहे आणि या ज्या सरी आहेत, या सरींमध्ये, या दोन सरींमध्ये 10 फुटाचं अंतर आहे आणि दोन झाडांमध्ये सुद्धा 10 फुटाचं अंतर आहे. आता काही बरेच शेतकरी 10 बाय 2, 9 बाय 2, 7 बाय 2, 10 बाय 5, 10 बाय 6, 10 बाय 7 अशा पद्धतीने पेरूच्या लागवडीचं माप घेतात. पण मी या ठिकाणी थोडंसं दूरदृष्टीच्या कोनातून दृष्टिकोन लांबचा ठेवून त्या ठिकाणी मी ही जी लावणी आहे ही 10 बाय 10 अंतरावरती करीत आहे बेड पद्धतीने. ही जमीन थोडी काळी कसदार आहे. पाण्याचा निचरा होण्यासाठी या ठिकाणी बेड पद्धत अवलंबिलेली आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी ही उद्या लावणी करायची. आज त्याची 10 बाय 10 फुटावरती चुना टाकून आखणी केली जाईल आणि त्यानंतर मग उद्या याची लावणी केली जाईल. मग खड्डा खोदून त्या ठिकाणी खड्ड्यामध्ये निमोडे पेंड, BSC powder, गांडूळ खत, शेणखत. शेणखत तर पूर्वी भरपूर टाकलेलं आहे, तर शेणखताचा काही प्रॉब्लेम नाही, नंतरही टाकता येईल आपल्याला. तर अशा पद्धतीने नियोजन आहे. आता त्या हिशोबाने या ठिकाणी संपूर्ण आखणी चालू आहे. तर हे 20 गुंठे क्षेत्र आहे या ठिकाणी आणि प्रत्येक बेडवरती दोन नड्या, ठिबकच्या दोन नड्या या <clears throat> टाकल्या जातील. त्यामुळे पाणी व्यवस्थितरित्या मिळेल आणि भरपूर चांगल्या प्रमाणात मिळेल. तर मित्र, हे पहिल्यांदाच पेरू लागवड करत आहे. आमच्या या परिसरामध्ये बऱ्याच लोकांनी डाळिंब लावले, आंबे लावले, तर शेतकऱ्यांचं फार नुकसान झालेलं आहे. कारण आमच्या या परिसरामध्ये वाळवीचं प्रमाण जास्त आहे, वाळवी लागते, परंतु त्याच्यावर सोल्युशन आहेत काही BSC powder, इतर काही कीटकनाशके अशांचा थोडा एक वापर करून त्या वाढवीला दूर कसं करता येईल हा प्रयत्न मी करणार आहे. बघू पुढे कशा पद्धतीने एक त्याच्यावर मात केली जाते ते बघू. पण आपला प्रयत्न आपण करत राहायचा आहे, कारण केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. तो विचार करून जागेवरच बसल्या बसल्या विचार करून कोणतीही गोष्ट पूर्ण होत नाही, तिला सुरुवात करावी लागते आणि सुरुवात केल्यानेच त्या ठिकाणी कुठेतरी त्याचा एंड होत असतो. सुरुवातच केली नाही तर एंडही होणार नाही. पण मित्र, हे बाजूलाच कंपाऊंडच्या पलीकडे हे घासगवत आहे गायींसाठी, गुरांसाठी. तर काही शेतकरी बंधू असतील त्यांना काही आणखी, कारण मी पहिल्यांदाच पेरू लागवड करतो आहे. आजपर्यंत पारंपरिक पिके घेतली, कापूस, कांदा, बाजरी, तर पेरू लागवडी करायचं धाडस केलं आहे. धाडस म्हणता येईल. आमच्या परिसरामध्ये एकंदरीत फळबागायत ही होत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत, ते सक्सेस झालेले नाहीत. पण मी हा एक धाडसी निर्णय घेतला आहे. तर बघू, पण काही शेतकऱ्यांना याच्यावर काय सजेशन द्यायचं आहे, काही अनुभवी शेतकरी असतील बरेच, तर असे शेतकरी मला सजेशन देऊ शकतील. त्या पद्धतीने मी थोडाफार काहीतरी बदल करून त्याच्यात यशस्वी कसं होता येईल हा माझा प्रयत्न राहील. तर बघू, आजचं जे आता हे आखणी चालू आहे, उद्या याची खड्डे करून लावणी करायची आहे. तर रोपं आणलेली आहेत मी तैवान पिंकचे. तर रोपं मला एकदम चांगल्या पद्धतीचे भेटले आहेत, व्यवस्थित भेटलेले आहेत. तर ते रोपंही मी आजच आणली आणि उद्या लगेच त्याची लावणी करायची आहे. मित्रो, शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की आपले जे काही अनुभव असतील ते मला आपण कमेंटमध्ये सांगावं. त्या पद्धतीने मला कसा बदल करता येईल त्या पद्धतीने मी तो बदल करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रो.